सुरेश भाऊ भुमरे आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की, भारतीय जनता पार्टी.
बरोबर.
रोल.
आज नागपूर येथे महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री आदरणीय आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची आज आम्ही परभणी भारतीय जनता पार्टी शिष्टमंडळाने या ठिकाणी भेट घेतलेली आहे. त्याच्या मागची पार्श्वभूमी म्हणजे आमचे मार्गदर्शक, युवकांचे प्रेरणास्थान, भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुरेशभाऊ भुमरे आणि समाजाचे गौरवशाली आणि मोठं नेतृत्व असलेलं भुमरे साहेब यांच्या येणाऱ्या काळामध्ये जे आता विधान परिषदेचे जे आज निवड होणार आहेत आमदार म्हणून, त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी सर्व परभणी जिल्ह्यातून संबंध सगळे मंडळ अध्यक्ष, सरचिटणीस आणि विविध मोर्चाचे अध्यक्ष व पदाधिकारी यांनी फडणवीस साहेबांची भेट घेतलेली आहे आणि त्यांना असं आम्ही विनंती केली की येणाऱ्या काळात सुरेशभाऊ भुमरेंना मराठवाड्यात एक चांगलं भारतीय जनता पार्टीचं संघटन वाढवण्यासाठी व परभणी जिल्ह्यामध्ये त्यांनी जे कार्य केलं आणि मराठवाड्यात जे संबंध मराठवाड्यात यांनी जे आतापर्यंत जे योगदान दिलेलं आहे आणि येणाऱ्या काळात भारतीय जनता पक्षाची म्हणजे चांगली वाटचाल होण्यासाठी सुरेशभाऊ भुमरे यांना विधान परिषदवर संधी देण्यात यावी अशी या ठिकाणी विनंती केली.
एक मला एक सांगा, परभणी जिल्ह्याच्या बाबतीत जर बोलायला गेलं, कोणकोणत्या समस्या लक्षात येतात आणि सुरेश भाऊ भुमरे जे आहे यांच्या मार्फत कोणकोणत्या समस्या निराकरण होणार आहे भविष्यात, काय सांगाल?
सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी आणि दैनंदिनच्या रोजच्याच वाडी वस्त्यातल्या माणसाच्या दवाखान्याची अडचण असेल किंवा कलेक्टर ऑफिसचं कोणतं काम असेल, तहसीलचं काम असेल, हे तळागाळापर्यंत पोहोचलेलं नेतृत्व म्हणजे सुरेश भाऊ भुमरे आहेत. आणि सर्व जाती धर्माच्या माणसाला आणि भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना त्यांचा जो कार्यकाळ राहिलेला आहे, आतापर्यंत आपण पाहिलं असेल महाविकास आघाडीच्या काळामध्ये मोठे आंदोलन करण्याचं काम, ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस मोठे आंदोलन करून सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम सुरेश भाऊंनी केलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना भारतीय जनता पार्टी शेवटच्या टोकापर्यंत पोहोचली ती फक्त सुरेश भाऊमुळं. त्यामुळं परभणी आणि मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं जाळं या ठिकाणी तळागाळापर्यंत रुजलं पाहिजे, यासाठी भारतीय जनता पार्टीचे आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आज आम्ही समाजाच्या वतीनं, धनगर समाजाच्या वतीनं शिष्टमंडळ या ठिकाणी त्यांची मराठवाड्याच्या वतीनं भेट घेतलेली आहे आणि धनगर समाजाचं गौरवशाली आणि तळागाळापर्यंत पोहोचलेलं नेतृत्व म्हणजे सुरेश भाऊ आहेत आणि त्यांना येणाऱ्या 27 तारखेला विधान परिषदेची जी निवडणूक होणार आहे त्यामध्ये संधी द्यावी यासाठी आम्ही लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेतली आणि त्यांनी मी या विषयावर पॉझिटिव्ह चर्चा केली आणि नक्कीच या ठिकाणी धनगर समाजाला एक न्याय म्हणून, एक गौरवशाली नेतृत्व म्हणून सुरेश भाऊला या विधान परिषदेवर घ्यावं अशी समाजाच्या वतीने आम्ही त्यांना विनंती केली आहे.
परभणी जिल्ह्यातून इथं शिष्टमंडळ आलेले आहेत मुख्यमंत्री साहेबाला भेटण्यासाठी आणि भाऊच्या कार्याची ओळख आहे, त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत आलेलो आहेत. भाऊ 13-14 वर्षापासून सामाजिक चळवळीमध्ये काम करतात, बहुजन समाजाच्या चळवळीमध्ये काम करतात आणि जेव्हा भाजपचं काय आमच्या जिल्ह्यामध्ये काही नव्हतं, भाऊनं 100% भाजप मराठवाड्यामध्ये सबंध भाजप मोठं करण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांच्या रूपाने या ठिकाणी त्यांना न्याय मिळाला पाहिजे, विधान परिषदेवर घेतलं पाहिजे अशी सबंध मराठवाडा विभागातील समाजाची, बहुजन समाजाची मागणी आहे.
साहेब, मला सांगा की एकंदरीत शिष्टमंडळामध्ये एकंदरीत किती लोक आले परभणीवरून, काय सांगाल?
मी वाघमारे SS, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी शिक्षणाधिकारी, परभणी. आज रोजी मराठवाड्यातनं जवळ 200 व्यक्ती, जवळजवळ 25 गाड्या भरून या ठिकाणी शिष्टमंडळ माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये सुरेश भुमरेंचं काम अत्यंत उत्कृष्ट आहे. सर्व जिल्ह्यातील सर्वसामान्य लोकांपर्यंत भाजपाचं काम त्यांचं सर्वत्र पोहोचलेलं आहे. भाजपाचे एक निष्ठावंत कार्यकर्ते परभणी जिल्ह्यामधील आहेत आणि त्यातल्या त्या धनगर समाजाचे असल्यामुळं या समाजाला मोठं असं नेतृत्व आजपर्यंत मिळालेलं नाही आणि मराठवाड्यात तर एकही समाजाचा नेता किंवा आमदार झालेला आतापर्यंत नाही. हे आम्ही माननीय फडणवीस साहेबाला हे सांगितलं आणि मराठवाड्याचं नेतृत्व भाजपा वाढवण्यासाठी आणि समाजाचं नेतृत्व करण्यासाठी भुमरे साहेबांना या विधान परिषदेत घ्यावं अशी कळकळीची विनंती आम्ही त्यांना केलेली आहे.
मी शिवारी विलासराव शेवाळे, राहणार राजवाडी, परभणी जिल्ह्यातला राजोडी गावचा सरपंच आहे, भाजपचा जिल्हा सरचिटणीस. आज आम्ही नागपूर येथे आपल्या महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष लोकप्रिय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांची भेट घेतली आहे. भेट घेण्याचे एक विशेष कारण म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये जे भाजप पक्षाचं तळागाळापर्यंत भाजप पक्ष पोहोचलेलं काम जे ज्यांनी केलं आहे ते म्हणजे सुरेश भाऊ भुमरे. सर्व समाजांना सोबत घेऊन चालणारा एकमेव नेता परभणी जिल्ह्यामध्ये आहे. आम्ही ही विनंती साहेबाला सांगितलं आणि साहेबाला एक सांगितलं की पूर्ण मराठवाड्याभर जे भाजपचं काम जे कोणी केले ते सुरेश भाऊनी केले. त्यामुळे येणाऱ्या 27 तारखेला जी विधान परिषदेची निवडणूक आहे, त्या विधान परिषद निवडणूक सुरेश भाऊला संधी द्यावा ही आम्ही विनंती केली आणि साहेबांना पण पॉझिटिव्ह विचार करून आपला विचार नक्कीच केला जाईल आणि सुरेश भाऊला संधी दिला पाहिजे. साहेबांना आम्हाला असा एक शब्द दिला, विश्वास दिला.